श्रीराम समर्थ जयाचा जनी जन्मनामार्थ झाला जयाने सदा मार्थ केला जयाचा मुखी सर्वदा नाम नमस्कार त्या नमस्कारत्या ब्रह्मचैतन्यमूर्ति जय जय समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन सोळा फेब्रुवारी संत सांगतील तसे वागावे ज्या स्थितीत परमात्मा ठेवतो त्यात आनंद मानावा प्रपंचातल्या दुःखाबद्दल वाईट वाटून घेऊ नये आपण जगात वागताना सर्व माझे माझे म्हणतो पण प्रत्यक्ष आपल्या वाटणीला किती येते याचा कधी आपण विचार करतो का मिळण्याची आणि मिळवण्याची हाव वाढल्यामुळेच आपल्याला खरे दुःख होते ही हाव नाहीशी व्हायला भगवंताच्या स्मरणात राहणे हा एकच उपाय आहे मी भगवंताचा आहे ही जाणीव ठेवून वागावे भगवंताकडे चित्त गुंतवून ठेवणे हाच खरा धर्म मानावा जगाला फसवू नये आणि जगाकडून फसले जाऊ नये नामात जो राहिला तो सत्संगतीत राहिला व्यवसाय आणि हाऊस याप्रमाणे आपण संगत धरतो मनाची आणि नामाची संगत जोडून द्यावी मालकाच्या बरोबर असलेला कुत्रा ज्याप्रमाणे धीट होऊन दुसऱ्यावर भुंकतो त्याप्रमाणे आपण भगवंताच्या आधाराने राहावे भुंकू मात्र नाही नेहमी लीनता ठेवावी मी साधन करतो हे विसरून जावे त्याबद्दल अभिमान धरणे म्हणजे साधनाला कमीपणाच आणणे आहे आपल्या कामात लक्ष ठेवून सर्वांशी प्रेमाने वागावे स्त्री दिराचा किंवा सासूसासऱ्यांचा मान ठेवते ती नवऱ्याला खुश करण्याकरता तसे भगवंताला ज्या रीतीने समाधान होईल त्याप्रमाणे आपण वागावे डॉक्टरला जर आपण त्या काळ्या बाटलीतले औषध का मला देत नाही असे म्हटले तर तो, तो ज्याप्रमाणे तुला तो रोग नाही असे उत्तर देतो त्याप्रमाणे संत ज्याची त्याची वृत्ती ओळखून मार्ग सांगत असतात याकरिताच संतांची संगत धरून ते सांगतील तसे वागावे ते वागतात तसे नाही वागू आपल्या पतंगाची दोरी आपण संतांच्या हातात द्यावी आणि खुशाल निश्चिंत राहावे आपण गुरुने सांगितलेले साधन करीत जावे म्हणजे साधनात पुढे वाट दाखवायला तो उभाच असतो जिथे दोन वाटा फुटतात तिथे एक पंढरपूरची आणि एक गोंदवल्याची पाटी असते तसे साधनात राहून जिथे त्या दोन वाटा फुटतात तिथपर्यंत या म्हणजे तिथे गुरु उभाच आहे पण उगीच काही न करता पुढे काय आहे हे विचारण्याने काय होणार संतांनाच वेदांचा खरा अर्थ कळला त्यांचे केवढे उपकार सांगावेत की त्यांनी तो अर्थ आपल्याला सांगितला म्हणून आपण वेद वाचण्याचे कारण नाही आपण फक्त संत आपल्याला सांगतील त्याप्रमाणे वागावे त्यात आपलेच घुसडू नये आपले, आपले काम खात्रीने झालेच पाहिजे पाणी गोठून जसे बर्फ बनते बर्फाच्या आत बाहेर पाणीच असते तसे जो आत बाहेर भगवंताच्या प्रेमाने ओथंबलेला असतो त्याला संत म्हणतात असे संत फक्त नामस्मरणाने जोडता येतात आजचे बोधवचन सद्गुरूच्या आज्ञेचे पालन करता करता साधकाला नामाची गोडी लागते आणि નામ પોટભર ઘ્યાને તેમ આત્મા તૃપ્ત હોતો જાનકી જીવન જીવનસ્મરણ જય જય રામ શ્રીરામ સમર્થ